तर आल्या आल्या किचनमध्ये बघा हा माझा गॅसचा ओटा दिसतो आणि हा आहे गॅसचा ओटा. तर इथे आहे ठेवलेली गॅसची शेगडी आणि इथेच बाजूला इथे मी लोणच्याची भरणी ठेवलेली आहे. इथे त्या लोणच्याच्या भरणीवर छान असं मनी प्लांटचं झाड लावलं आहे. ही माझी छोटीशी टोपली आहे स्टीलची. हिला असं वेगवेगळ्या पद्धतीने आपण याला आकार देऊ शकतो अशी ही एक टोपली आहे. त्यामध्येच मग मी मी छान असं छोटंसं मनी प्लांटचं झाड लावलं आहे. इथे ही आहे बाहेर आमची लगेच गॅसच्या ओट्याला लागूनच इथे खिडकी आहे आणि खिडकीच्या बाहेर बघितलं की छान असं हिरवगार मस्त वातावरण दिसतं. हे बघा, छान हिरवगार असं मस्त निसर्गमय वातावरण दिसतं आणि मस्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे आणि आज मी देणार आहे माझ्या छोट्याशा किचनची टूर. तर मी इथे छोटंसं माझं असं किचन आहे आणि माझी खूप दिवसाची इच्छा होती की आपण एखादा छोटासा सकाळी सकाळी छान कोकिळेचा पण आवाज येतो आम्हाला. इथे मागेच शेती पण लागून आहे, तर त्यामुळे मोरांचा पण खूप सुंदर सुंदर आवाज येतो आणि मला सकाळी सकाळी किचनमध्ये यायला खूप आवडते, खूप प्रसन्न वाटते माझ्या किचनमध्ये आलं की आणि खूप फ्रेश वाटते. आणि इथे शेगडी आहे ना, ही मी इथे ठेवून घेतली, कारण इथे जेव्हा आपण भाज्या वगैरे बनवतो ना तर भाज्यांची फोडणी आहे ना आपली बाहेर निघून जाते, छान वाफ जाते बाहेर निघून आणि त्यानंतर म्हणजे सगळं वातावरण मोकळं असल्यामुळे गरमी पण जास्त होत नाही. तर असं आहे माझं छोटंसं किचनची सुरुवात. तर इथे ही मोठी लोणच्याची भरणी ठेवली आहे, यामध्ये थोडंसं लोणचं काढून ठेवलेलं आहे जे जेवणाला रोज लागतं. तर इकडे आता दुसरा आपला गॅसच्या ओट्याची साईज आहे, ही दुसरी साईड आहे गॅसच्या ओट्याची. तर हे बघा, इथे मी अशा प्रकारे छान ऑर्गनाईज केलेलं आहे. ही ग्रीन कलरची मेट आणली मी विकत नवीन आणि इथे छान टाकली आहे. गॅसचा ओटा जो आपला एक्स्ट्रा असतो ना, तर तिथे मी टाकली आहे, कारण मला व्हिडिओ वगैरे बनवायला जेव्हा समजा आपल्याला रेसिपी दाखवायची असतात ना, तेव्हा मग इथे ठेवून दाखवायला खूप छान वाटते. तर त्या त्यानंतर मग हे बघा, इथे हा माझा जी आपली टोपली असते ना, स्टँड असते भाजीपाल्याचं, तर त्याचा वरचा भाग आहे माझ्याकडे. तर हा जुनाच आहे, तर त्याच्यामध्येच मग मी त्याचा मी स्ट्रे बनवला आणि त्यामध्ये हे बघा ही माझी तेलाची कॅन आहे. आता त्यानंतर इथे माझ्याकडे एक स्टीलचा डब्बा होता, तर त्याला मी छान मेकओव्हर केलं. माझ्याकडे जो वॉलपेपर एक्स्ट्रा होता ना, त्या वॉलपेपरला मी या डब्यावर लावून घेतला आणि इथे सर्व माझे जे चम्मच आहेत लागणारे, झारे, चम्मच, चिमटे वगैरे सर्व मी यामध्ये ऑर्गनाईज केले आहे. त्यातच लगेच मी त्यातच पोळ आपलं लाटणं ठेवलं आहे, लाकडाचा चम्मच ठेवला आहे आणि हे पण एक कंटेनर माझ्याकडे खाली झालेलं होतं, तर त्यामध्ये मी छोटे चम्मच, सुरी, आलं किसणी, काटा चम्मच वगैरे सर्व अरेंज केलेले आहे. सर्व चाकू वगैरे त्यातच राहतात. आणि इथे बघा ह्या काचाच्या भरण्या आहेत आणि या भरण्यांमध्ये मस्तपैकी मी पोहे आणि रवा ठेवलेलं आहे भरून, कारण हे आपल्याला रोजच्या नाश्त्याला लागतच असतं, तर त्यामुळे इथेच हाताशीच मी ठेवलेलं आहे. त्यानंतर हे बघा इथं आहे आपली मटकी आणि बरबटीची डाळ आहे. मटकी आणि बरबटीचं वरण आम्हाला सर्वांना खूप आवडते, तर मी नेहमी ती ठेवतेच घरामध्ये. त्यानंतर इथे काचेच्याच भरणीमध्ये मीठ ठेवलं आहे. त्यानंतर इथे आपलं हळद आहे काचेच्या भरणीमध्येच, ही हळद पावडर आहे आणि हे आहे आपलं मीठ. आणि हाताखाली मला जो रोज लसण ठेचायचा काम पडते, तर मग इथे हा बाजूलाच खलबत्ता ठेवून घेतला आहे. त्यानंतर इथे भरणीमध्ये काचेच्याच आपलं मटकी ठेवली आहे, चणे ठेवले आहे. या भरणीमध्ये बरबटी मला रोज जे लागते ना ते मी इथे काढून ठेवलं होतं, तर आता इथली बरबटी संपलेली आहे, बरबटी मला काढावं लागेल यामध्ये. आणि त्यानंतर इथे काळं मीठ आहे, मुलांना वरून कशावर घ्यायला खूप आवडते, तर मी हाताखालीच हे काळं मीठ ठेवते. त्यानंतर इथे फुटाणे, लवंग वगैरे. आणि हा माझा कप आहे, म्हणजे मी रोज एनर्जी ड्रिंक वगैरे घेते, तर इथेच मी माझा कप ठेवते. त्यानंतर चहाचे कप आहे इथे, पाहुणे वगैरे आले म्हणजे चहा बनवायचा असतो ना, तर लागते हाताखाली कप, तर मग मी इथे हे दोन कप ठेवलेले आहे, दोन तीन. आणि आमच्याकडे चहा तर कोणी घेतच नाही, तर त्यानंतर मग हे बघा कधी कधी इच्छा झाली तरच आम्ही गुळाचा चहा वगैरे घेतो. आणि हे बघा इथे मी इथेच मिक्सर ठेवला आहे, म्हणजे जेव्हा पण मला मिक्सर लावायचं असते तेव्हा मी हे असं उचलून घेते <clears throat> आणि इथे ठेवून आपलं इथेच माझं बटन प्लग प्लग आहे, तर इथे प्लगमध्ये मी आपलं मिक्सर लावत असते. तर हे आहे माझं मिक्सर. आणि इथे बाजूला तर इथेच बाजूला मस्तपैकी हे बघा असे डबे ठेवले आहे ऑर्गनाईज करून. हे टिफिन बॉक्स आहे आणि याच्यामध्ये काही सामान जे लागते मला ते पण इथे स्टीलच्या डब्यांमध्ये ठेवलेलं आहे. इथे प्लास्टिकच्या डब्यांमध्ये मेथीदाणा, ओवा आणि गरम मसाले वगैरे भरून ठेवले आहे. चिया सीड्स, इथे चटणी पावडर आहे ह्या डब्यामध्ये, आणखी इथे आमचूर पावडर, गुलाबाच्या पाकळ्या आणि शेतातल्या शेरण्या वगैरे असं भरून ठेवलं आहे. इथे आहे आपलं सोयाबीनच्या वड्या, उडदाची डाळ, आपली ही भग आपलं जे असते सोजी, आणि इथे आहे गुळ पावडर. तर असं. आणि हे बघा तिच्याच खाली लगेच अशी रचना केलेली आहे एकावर एक. आणि हे माझ्याकडे म्हणजे हे एक्स्ट्राचे बॉक्स होते, त्या बॉक्सला मी छान असं मेकओव्हर केलं आहे, पेपर वगैरे वॉलपेपर वगैरे लावून त्यांचे छान असे कप्पे तयार करून घेतले आहे. म्हणजे कमी जागेमध्ये आपल्याला छान असे आपलं किचनमधलं सामान आपल्याला ठेवता आलं पाहिजे, तर त्या त्यानुसार मी इथे असे कप्पे तयार करून ठेवले आणि असे डबे ठेवले आहे. तर ही बघा ही दुसरी लाईन आहे डब्यांची. तर इथे आता यामध्ये तीळ ठेवलेले आहे भरणीमध्ये, वड्या आहेत, जवस आहे, मेथी मेथी वाळलेली मेथी वगैरे आणि हे मोहरीची डाळ असं इथे ऑर्गनाईज केलेलं आहे. म्हणजे कसं आहे, आपल्याला दिसायला पण छान दिसते म्हटलं असं ठेवलं तर, आणि पटकन पण दिसते आणि हातांना हाताला आपल्याला घ्यायला सोपं जाते. तर अशा प्रकारे हे हा कप्पा मी इथे असा ऑर्गनाईज केलेला आहे. आणि नवीनच आता चार पाच दिवस झाले मी माझ्या किचनचं परत मेकओव्हर केलेलं आहे. जसं मी महिन्याच्या महिन्या किचनची क्लिनिंग करते ना, तेव्हा मी मेकओव्हर करतच राहते माझ्या किचनचं. आणि हे बघा, हा दुसरा भाग आहे, दुसरा कप्पा आहे रॅकचा. तर इथे पण मी असे माझे जे लागणारे साहित्य आहे, डबे आहे, सामान वगैरे इथे असं भरून ठेवलेलं आहे. आपलं किचन आहे हे मॉड्युलर किचन नाही आहे, नाॅन माॅडुलर किचन असल्यामुळे आपल्याला घरा किचनमध्ये खूप पसारा दिसतो. तर आपल्याला तो पसारा दिसू नये आणि छान असं आपलं किचन छान असं म्हणजे रचलेलं असावं असं आपल्या प्रत्येक गृहिणीला वाटतं, म्हणून मी थोडं थोडेफार प्रयत्न करून इथे बदल करत राहते. तर अशा प्रकारे मी ही माझे दुसऱ्या कप्प्यामध्ये ठेवलं आहे. इथेच मला किसणी ठेवलेली आहे, किसायला वगैरे काही लागलं तर. आणि इथे साखरपत्तीचा डब्बा आहे. त्यानंतर हे बघा, आता आपलं हे कप आहेत माझ्याकडे लस्सीचे, कुल्लड लस्सी आणली होती घरी एकदा उन्हाळ्यामध्ये आम्ही, तर ते ग्लास मी छान स्वच्छ करून इथे ठेवले आहे. मला याचं काहीतरी मेकओव्हर करायचं आहे म्हणून मी हे ग्लास ठेवलेले आहेत. आणि यामध्ये आहे आपली चकली. हे बघा, या भरणीमध्ये चकल्या आहेत उपवासाच्या, आपल्याला गुरुवार वगैरे असतो मम्मीला, तर मग तर त्यानंतर बघा हे आता वरचा कप्पा आहे किचनचा. आणि इथे मी जे मला रोज लागतात भांडे, म्हणजे इडली पात्र, गंज, चहाचे वगैरे, दुधाचे भांडे आणि स्वयंपाकाचे भाजीचे काळकूळ करून ठेवायला ते मी इथे ऑर्गनाईज केले आहे. त्यानंतर माझं ते मातीचं हे आहे, मातीचं पॉट आहे माझं इथे बाजूला. मातीच्या पॉटमध्ये पण मी छान असं बनवत असते भाज्या, मला खूप आवडतात. आणि ते तडका पॅन आहे वरती ठेवलेलं इडली पात्रावर. आणि हे ते माझे प्रोडक्ट आहेत. छोटंसं किचन मस्तपैकी अरेंज करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर बघा इथे खाली लगेच बघितलं की हे आहे आपलं देव, तर खाली बघितलं की हे आपलं आहे देवघर. तर हे आहे. आणि अशा प्रकारे मस्त छान थोडंसं देवघराचं पण मी मेकओव्हर केलेलं आहे. हे ऑनलाईन बोलवलेलं देवघर आहे. अशा प्रकारे छान छोटीशी देवांची रचना वगैरे केली आहे मस्त. तर आता दुपारची वेळ आहे, दुपारच्या वेळेस मी हे शूट घेत आहे. तर थोडेफार फुलं वगैरे चिमलेले तुम्हाला दिसतील. सकाळी माझं शूट घेणं झालंच नाही व्हिडिओ, तर मी दुपारी शूट करत आहे. आणि हे आहे आपलं देवघर छान असं अशा प्रकारे अरेंज केलं आहे. आणि इथे बाजूला मी मनी प्लांटचं झाड लावून घेतलं आहे. हे बघा किती छान वाटते, असं बॉटलमध्ये खूप मस्त बहरलं आहे माझं मनी प्लांटचं झाड. मला हे झाड खूप आवडते आणि मला तसे हिरवगार असं वातावरण खूप आवडते, हिरवं ग्रीन ग्रीन बघायला खूप आवडते मला. तर मी बरेचसे झाडं वगैरे असं हिरवे लावण्याचा प्रयत्न चालू आहे माझा.
आणि हळूहळू चालू आहे एक एक करणं. त्यानंतर बघा हे आपल्या गॅसच्या ओट्याचा खालचा भाग आहे. तर ह्या डब्यामध्ये माझे ज्वारीचे पापड, मसूरची डाळ, इथे जिरा राईससाठी लागणारे तांदूळ वगैरे, बेसन असं मी ह्या डब्यांमध्ये सर्व जे रोज लागते मला साहित्य ते भरून ठेवलं आहे. त्यानंतर हा खालचा भाग आहे गॅसच्या ओट्याचा सेकंड नंबरचा. तर ते ते इथे बघा माझ्या ह्याच्यात आहे, या डब्यामध्ये आहे गव्हाची कणिक, यानंतर आहे ज्वारीची कणिक. तर असं मी ठेवलेलं आहे. त्यावर लसण वगैरेची टोपली बनवून ठेवलेली आहे, समजा भरून ठेवली आहे. आणि त्यानंतर हा आहे दुसऱ्या साईड म्हणजे गॅसच्या ओट्याचा सुरुवातचा भाग आहे. तर तिथे मी जे माझे एक्स्ट्राचं सामान आहे ते पण मी इथे ऑर्गनाईज केलेलं आहे. आपलं सिलेंडर वगैरे इकडे या कोपऱ्यात राहते. तर आणि किचनच्या दुसऱ्या साईडला बघा इथे आपले हे प्यायचे भांडे आहेत, पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे. कसं आहे आता दोन दिवसाचं पाणी भरून ठेवावं लागते, तर त्यामुळे भरपूर असं प्यायचं पाणी भरून ठेवते, प्यायला स्वयंपाकाला लागते. आणि ती आहे पाण्याची टाकी साईडला, यामध्ये आपलं वापरायचं पाणी भरलेलं असते. आणि बाजूलाच माझ्या वॉशरूम आहे. तर असं आहे आपलं छोटंसं किचन. तर मला कसं आहे की आपलं किचन जे आहे ना ते आपल्याला हाताळायला व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि आपल्याला दिसायला पण छान दिसलं पाहिजे अशी माझी इच्छा होती. तर मग मी असं छान असं मेकओव्हर केलेलं आहे माझ्या किचनचं. तर तुम्हाला नक्की कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि असं माझं छोटंसं मस्त नाॅन माॅडुलर किचन मी अशा प्रकारे ऑर्गनाईज केलेलं आहे आणि तो व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण दाखवत आहे आज. आणि देवघर पण मला असं वेगळं काहीतरी देवघरामध्ये पण करायचं होतं. तर माझं इथे म्हणजे कसं आहे किचनला जागा आपल्याला कमी पड पडते आणि असं साहित्य वगैरे ठेवायला, आणि सामान आहे माझ्याकडे भरपूर सामान आहे, पण मी ते असं वरती सज्जावर टाकून ठेवलेलं आहे एक्स्ट्राचं सामान. किचनमध्ये करायला तर अजिबात इथे स्वयंपाक सुचत नाही, असं वापरता पण येत नाही. असं छोटंसं माझं किचन आहे. तर असू द्या, छोटं असलं असो की काही मोठं असो, पण त्या किचनसोबत आपल्याला किती प्रेम आहे, आपली किती आपुलकी आहे त्या किचनसोबत हे महत्त्वाचं असते. तर मला माझं किचन खूप आवडते, कारण इथे मोकळी हवा येते, मागच्या साईडला छान ग्रीन असं वातावरण पण आहे. तर ते तुम्ही बघू शकता. इथे खिडकीमध्ये बघितलं की छान असं हिरवंगार झाडं दिसतात आणि पूर्ण हिरवं हिरवं दिसते आणि मला प्रसन्न वाटते इथे स्वयंपाक करताना, खूप फ्रेश वाटते. तर छान असं मस्तपैकी माझं आता इथे किचनवर ते गॅस ओट्यावर मी चहा वगैरे ठेवलेला आहे करायला. आज मी गुळाचा चहा बनवलेला आहे, कारण माझी आणि केदारची इच्छा आहे आज गुळाचा चहा पिण्याची. आम्ही आठवड्यातून एक किंवा दोन वेळा गुळाचा चहा घेतो, तर तो आम्हाला खूप आवडते. तर हा असा माझा की आता जवळजवळ संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत, तर चहाची वेळ झालेली आहे. तसं तर मी एनर्जी ड्रिंकच घेत असते सकाळ संध्याकाळ, पण एखाद्या वेळेस इच्छा झाली की आम्ही गुळाचा चहा बनवत असतो. तर असं बघा, आणि इथे बघा ही ही जी आहे ना ही ग्रीन कलरची नेट आणलेली आहे मी, कारण मला व्हिडिओ जेव्हा रेसिपीचे व्हिडिओ बनवायचे असतात तर ते इथे मी गॅसच्या ओट्यावर बनवायची, तर ते व्यवस्थित वाटत नव्हते. म्हटलं चला मग मला असं म्हणजे एक आयडिया आली की आपण छान अशी ग्रीन मेट आणावी आणि त्यावर आपण अशी जे आपल्या रेसिपी आहे त्या बनवायच्या आणि छान दिसेल बा व्हिडिओमध्ये चांगलं वाटणार, म्हणून मी असं इथे अशी छान अशी ग्रीन कलरची ने हे आणलेली आहे, मेट आणलेली आहे. तर हे बघा, मी असं आहे माझं छोटंसं छान ऑर्गनाईज केलेलं छोटंसं आपलं नाॅन माॅडुलर किचन. कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. थोडंसं काहीतरी नवीन आणण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तर तोपर्यंत बाय.